त्यांचं उत्तर जर आपण ऐकलं शेतकरी बांधवांनो की फक्त व्यापारी गाजतो, आमच्यासारखे लोकप्रतिनिधी आवाज उठवतात, परंतु शेतकऱ्यांचं काही म्हणणं नाही. जोपर्यंत तुमचा आवाज या ठिकाणी संसदेपर्यंत जात नाही, संसदेचं अधिवेशन या ठिकाणी सुरू आहे. दिल्लीतल्या सरकारला जागा करण्यासाठी लासलगाव बाजार समितीनं बंद तरी केलं पाहिजे, आवाज तरी उठवला पाहिजे. हा आवाज तुमच्या शेतकऱ्यांचा असला पाहिजे. तर आज जर आवाज उठवला नाही
त्यांचा कांदा या मार्केटमध्ये घेऊन आलेला आहे, पण कांदा कवडी मोलाने जात आहे. शेतकऱ्याची पिळवणूक होते आहे, शासन शेतकऱ्याची पिळवणूक करत आहेत. तरी बांधवांनो, आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपला आवाज त्या दिल्लीपर्यंत पोहोचला पाहिजे. त्या नरेंद्र मोदी साहेबांना, आपले पंतप्रधान आहेत ते, त्यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचला पाहिजे. कांद्याचं कवडीमोल आज शेतकरी राबतो, कष्ट करतो आणि आपलं सर्व काही तनमन देऊन या मार्केटमध्ये तो कांदा आणतो आणि रात्रभर मुक्काम करतो, पण कांद्याला काहीच भाव नाही. बंधू आणि भगिनींनो, आपण लक्षात द्या, या शासनाला कुठेतरी झोपलेल्या शासनाला जाग आणण्यासाठी आपण काहीतरी आंदोलन केलं पाहिजे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आपल्याला सर्व या ठिकाणी सांगू शकतो का जोपर्यंत आपण आपला आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवत नाही, शेतकरी बांधवांना जागे व्हा आणि एक एक संघ राहून एक हिशोबाने आपल्याला आपला कांदा केला पाहिजे, आपल्या कांद्याला रास्त भाव मिळाला पाहिजे. तरी आपल्याला या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय, शासनाची झोप उडवल्याशिवाय थांबलं पाहिजे आणि आपल्या कांद्याला या ठिकाणी रास्त भाव दिला जाईल. तुम्ही विविध या तालुक्यामधून, गावामधून आपण या ठिकाणी आलो आहोत आणि आपला कांदा काय काय कवडी ओलाने जातोय, काय भाव मिळतोय, रात्रभर तुम्ही या ठिकाणी नंबर लावून बसलेला आहात. आपल्या कांद्याला चार दिवसापूर्वी इलेक्शन होण्यापूर्वी कांदा चार हजार पाच हजार रुपये विकत होता आणि आपल्या फडणवीस साहेबांनी ज्या ही घेतली, शपथ घेतली आणि कांदा आपला पडला, आपल्या कांद्याला भाव नाही. तरी मी फडणवीस साहेबांना पण या ठिकाणी सांगतो की शेतकऱ्याचे प्रश्न सोडवा, कांद्याला भाव द्या. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे या ठिकाणी आवाहन करतो की आपण एकजुटीने शासनाला जाग आणण्यासाठी या ठिकाणी आंदोलन करू, एक संघ होऊ आणि आपल्या कांद्याला रास्त भाव देऊ. या ठिकाणी मी थांबतो.
झालं आहे तर असं काही नाही का शेतकऱ्यांना याच्यात परवडतं, हे काहीच नाही. जे आज आठ आठ दिवसापूर्वी पाच साडेपाच हजार रुपये भाव होते, आज ते हजार रुपये बाराशे रुपये, अक्षरशः काही शेतकऱ्यांचा माल सहाशे रुपये सुद्धा जातोय. आणि हे होण्याचं कारणीभूत म्हणजे केंद्र सरकार. आणि ज्यावेळेस निवडणुका लागल्या त्यावेळेस यांनी घोषणा दिली की आम्ही शेतकऱ्यावर अन्याय करणार नाही, आम्ही शेतकऱ्यांचा घात करणार नाही. हा घात नसून एकदम महाविश्वासघात केलाय आता. आणि म्हणे आम्ही एका रात्रीत निर्यात बंदी करणार नाही. जर शासनाकडे अजून वीस टक्के ड्युटी जी आहे, तुम्हाला पैसा मिळाला म्हणजे तुम्हाला गोड वाटतं आणि शेतकऱ्यांचा पैसा का मिळू नये, तर तुम्ही त्वरित म्हणजे अजिबात विषय जे वेळ न घालता तुम्ही ही वीस टक्के ड्युटी कमी करून शेतकऱ्यांच्या तोंडातला घास हा हिसकू नका. आणि जोपर्यंत हा फडणवीस साहेब ज्यावेळेस प्रचार सभा घेत होता त्यावेळेस म्हणत होता मी शेतकऱ्यांचा वाली, मी शेतकऱ्यांच्या मांग आहे. लाडक्या बहिणींसाठी यांनी पैसे दिले, पण लाडक्या बहिणीचेच काही गृहस्थ म्हणजे माझ्या गावठी भाषेत सांगतो, लाडक्या बहिणीचेच आम्ही जे घरवाले आहे आणि हे जर शेती करता करता मरत असेल तर काय फायदा आहे? म्हणजे एक वेळेस लाडक्या बहिणींना खुश करायचं आणि त्यांच्या घरच्या माणसांना मारायचं. तुम्हाला शेतकऱ्याच्या व्यथा जर सांगितलं तर काय सांगायला पाहिजे? अहो, जो आज कांदा आणताना आमचे म्हणजे घरात विषय होतो का आज आपल्याला कांदा पाच हजार रुपये जाईल, माझ्या ट्रॅक्टरचे एक लाख रुपये होतील. ज्यावेळेस माझा ट्रॅक्टर समजा इथे अकराशे रुपये गेला तर त्याचे तीस हजार रुपये होतात आणि घरी गेल्या विचारतात आपला ट्रॅक्टर काय भाव गेला. तर ज्या वेळेस मी सांगितलं का अकराशे रुपये गेला तेव्हा घरचे माझे मुलं बाळ बायका पोरं सर्व विचारतात, अहो काल तर पाच हजार रुपये गेला, आज अकराशे रुपये काय गेला. म्हणजे तुम्ही विचार करा आमच्या घरात किती आशा निराशा होती आणि तुम्ही मोठे आमदार खासदार सर्व तिकडे एसी मध्ये उभे राहता, आमचे मुलं बाळ सर्व शेतामध्ये अक्षरशः अंगावर काही नसताना थंडीना फुटून निघतात तरी कष्ट करतात. मग तुम्हाला या आमच्या शेतकऱ्याची निर्घृण हत्या करायची असेल तर सरळ तुम्ही सांगा का फाशी घ्या आणि मरा एका परच्या, आम्हाला तुमच्याविषयी काही घेणे देणं नाही. आणि ही जर व्यथा तुम्ही आता आमची समजली नाही, आम्ही याच्या पुढं सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं मी सांगतो अति तीव्र आंदोलन आम्ही करणार. मग ते प्रशासन याला सर्व जबाबदार राहतील. आणि मी हा एक सर्व छोटासा आम्ही तुम्हाला दाखवलं की आज हे आंदोलन केलं, हे काय कोणाच्या सांगण्यावरून नाही केलं. शिवाय आपण जरी म्हणले आम्ही शेतकरी बोलत नाही, शेतकरी मच बोलतो, पण तुमच्यासारखं कोणीतरी मोर आलं पाहिजे आणि कोणीतरी बोललं पाहिजे तेव्हा शेतकऱ्यांना आधार येईल. कारण शेतकरी काय घाबरतं, जर आपण आंदोलन आलं तर सीसीटीव्ही मध्ये सगळं कैद होतं आणि उचलला जातो, हे शंभर टक्के खरं आहे. कारण शेतकऱ्याला कोणीतरी वाली पाहिजे. आज तुम्ही आमच्या सर्वांच्या मायबापा रूपाने वाली झाला तर आम्ही हे आंदोलन असंच छेडू आणि याच्यापेक्षा तीव्र करू. जर शासनाने ह्या येत्या दोन दिवसात जर वीस टक्के ड्युटी हटवली नाही तर आम्ही याच्यापेक्षा अति तीव्र आंदोलन करू, रेल रोको करू, जेल भरू आणि मग शासनाने आम्हाला किती बी जेल केलं तर काहीच घाबरणार नाही. असंच कष्ट करून मेल्यापेक्षा तुमच्या जेलमध्ये सडत मारायला सुद्धा आमची तयारी आहे. म्हणून शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही एकजुटीने हे आंदोलन एक नंबर करणार आहे आणि हा लढा आमचा असा सदैव राहणार आहे. एवढंच बोलून मी
आज या ठिकाणी लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याचे दर सतराशे ते अठराशे रुपये झालेले, त्या अनुषंगाने या ठिकाणी लासलगाव बाजार समितीमध्ये एक जन आंदोलन शेतकऱ्यांच्या वतीनं शेतकऱ्यांना बरोबर घेऊन करण्यात आलेले. गेल्या दहा दिवसामध्ये पाच हजार रुपये विकणारा कांदा आज या ठिकाणी बाजार समितीमध्ये पंधराशे ते सतराशे रुपये विकतोय. दहा दिवसामध्ये विकलेल्या कांद्याला शेतकऱ्यांना दोन हजार रुपये अनुदान शासनानं द्यावं ही आमची विनंती. आणि N C C B F आणि नाफेड यांनी खरेदी सुरू केलेली कांद्याच्या फार्मर्स प्रोड्युसर कंपन्यांच्या वतीनं त्या कंपन्यांची खरेदी बंद करून शेतकऱ्याच्या खात्यावर सरसकट अनुदान जमा करावं. आणि या ठिकाणी बाजारभाव कमी होत असताना केंद्र शासनानं या ठिकाणी याचं लक्ष घालून त्वरित या यावर निर्बंध आणावे आणि वीस टक्के या ठिकाणी ड्युटी असलेली ड्युटी काम कमी करावी. या दोन दिवसामध्ये जर कांद्याचे भाव परत घसरले तर शेतकऱ्यांना बरोबर घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं एक मोठं जन आंदोलन या ठिकाणी उभारण्यात येईल. मग ते जेलभरो असतील, रेल रोकोसारखे आंदोलन या ठिकाणी करण्यात येतील, याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील.
आपल्या लासलगाव बाजार समिती म्हणजे इतर सगळ्या बाजार समितींमध्ये सरासरी चार ते पाच हजार रुपये कांद्याचे दर होते. कमीत कमी ते दर अडीच ते तीन हजार रुपये टिकून राहावे. ते चार ते पाच हजार रुपये के चालणारे दर एकदम हजार ते पंधराशे रुपयापर्यंत आले. त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली, त्यांचा खर्चही त्याच्यात निघत नाही. त्याच्यामुळे हे आंदोलनं वगैरे या बाकीच्या गोष्टी उभ्या राहण्यापेक्षा करण्यापेक्षा शासनाने याच्यावर एक कडक निर्णय घ्यावा व शेतकऱ्यांचा कायमचा प्रश्न सोडवावा. व्यापाऱ्यांनाही याच्यापासून त्रास होतो, शेतकऱ्यांनाही होतो. याची चांगली भूमिका एकदम याचा मध्य काढून शासनाने याची योग्य दखल घेऊन न्याय द्यावा, एवढंच माझं शिवसेनेतर्फे सांगणं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्यातर्फे सांगणं आहे.
मी अभिजित डुकरे पाटील, कांदा उत्पादक शेतकरी आहे. आजचा या ठिकाणी लासलगाव बाजार समितीमध्ये जे काही लिलाव या ठिकाणी शेतकऱ्यांनी बंद पाडले, ते बंद पाडण्याचं एकमेव कारण आहे की कुठंतरी साडेचार ते पाच हजार रुपये कांद्याचे बाजारभाव या ठिकाणी जात होते आणि शासनाच्या कुठंतरी निर्यात शुल्क धोरणामुळे ते कांद्याचे बाजारभाव आज बाराशे ते चौदाशे रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांना पायास मिळाले. त्या पद्धतीनेच लिलाव या ठिकाणी बाजार समितीत सुरू आहे. परंतु संतापाची लाट आल्यामुळं कुठंतरी शेतकऱ्यांच्या माध्यमातून लिलाव काही काळाकरता या ठिकाणी बंद पाडले. परंतु जर याच्यामध्ये शासनानं कुठंतरी अनुदानाचा जर विचार केला नाही, किंबहुना बाजारभावाचा जर विचार केला नाही, तर यापेक्षाही जास्त मोठं आंदोलन शेतकऱ्यांना या ठिकाणी. खरं तर महत्त्वाचा मुद्दा सांगायचा झाला तर ही नेमकी बाजारपेठ आहे का आंदोलनाची पेठ आहे हे वारंवार आपल्याला या ठिकाणी ब- बघायला मिळतं की किती वेळा आंदोलनं करायची कांद्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना, हा मूळ प्रश्न आहे. जर याच्यावरती सरकारने दखल घेतली नाही वेळेतच तर यापेक्षाही भयंकर आंदोलन या ठिकाणी शेतकऱ्यांच्या माध्यमातून लवकरच छेडलं जाईल.